चला लाईक करा या व्हिडिओला, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर देखील करा. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे मी. लाडक्या बहिणींना सतरावा हप्ता प्लस अठरावा हप्ता प्लस एकोणीसवा हप्ता साडेचार हजार रुपये वाटप. हो, अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. हे बघा बहिणींनो, जेव्हा पण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती एस एम एस प्राप्त होतो, बरोबर? तर आता सर्व बहिणींच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, सर्व सांगतो. ज्यांचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे त्यांच्या खात्यामध्ये हप्ता, ज्यांची के वाय सी झाले आहे त्यांच्या खात्यामध्ये हप्ता, जे बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये हप्ता. तसेच ज्यांची के वाय सी बाकी असेल त्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत K Y C K Y C पूर्ण करा. ओके, आता बघा महत्त्वाची अपडेट साडेचार हजार रुपये संदर्भात. तर साडेचार हजार रुपये संदर्भात वाटप संदर्भात कुठलाही निर्णय झालेला नाही. तुम्हाला फक्त पंधराशे रुपये नोव्हेंबरचेच मिळतील बहिणींनो. जे अपडेट तुम्हाला इतर सोशल मीडियावरती सांगितले जात आहेत त्याकडे लक्ष न देता आपल्या चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघा, सत्य माहिती आपल्या चॅनलवर भेटत असते. तर पंधराशे रुपये कोणत्या क्षणी हप्ता जमा होईल, साडेचार हजार रुपये नाही भेटणार.